Hingoli जिल्ह्यात कौशल्य विकास या संकल्पनेचा अधिकाधिक लाभ युवक युवतींना व्हावा या हेतूने जिल्ह्यातील महाविद्यालयात आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू झाले आहे. यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील 6 महाविद्यालयांचा समावेश असून या ठिकाणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शुक्रवारी ऑनलाईन प्रारंभ करण्यात आलाय. यामध्ये वसमत येथील रावसाहेब पतंगे आर्ट्स कॉलेज यांसह हिंगोली 2, कळमनुरीत 2 असे जिल्ह्यात 6 महाविद्यालयांचा यामध्ये समावेश असून या ठिकाणी आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू होणार आहे. या कौशल्य विकास केंद्राच्या माध्यमातून महाविद्यालयातील आणि महाविद्यालयाबाहेरील विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रांमध्ये कौशल्याधारित प्रशिक्षण घेण्याची संधी प्राप्त होणार आहे. यावेळी कार्यक्रमस्थळी विक्रम पतंगे, अधिसभा सदस्य स्वरातीम विद्यापीठ नांदेड, शिवकुमार पांचाळ, प्राचार्य रावसाहेब पतंगे कला महाविद्यालय वसमत, आशिष एरगे, समन्वयक विद्यार्थी कौशल्य विकास केंद्र, नगरसेवक धनंजय सोळंके, प्राध्यापक अनिल जाधव, प्राध्यापक रमाकांत शातलवार, प्राध्यापक अक्षय कास्ट, प्राध्यापक मोरे, प्राध्यापक देवनडत कसबे, प्राध्यापक ज्ञानेश्वर चव्हाण, प्राध्यापक बोईनवाड, शेख जुबीन, वैशाली खंदारे, आकाश गायकवाड, विजय राऊत आदींची तसेच विद्यार्थी नागरिक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.